Hello friends, welcome back to my channel. I am Shilpa here. आजच्या रेसिपीमध्ये आपण अशीच एक ऑथेंटिक आपली कोकणातली रेसिपी घेऊन आलेलो आहोत, ते म्हणजे शेपूचे पोळे. कोकण पट्ट्यात गोव्यामध्ये ही रेसिपी सकाळच्या न्याहारीला आवर्जून केली जाते. थंडीच्या दिवसात तर स्पेशली ही केली जाते. चला तर पाहूया आज आपण शेपूचे पोळे कसे करायचे आहेत. खायला अतिशय मऊ आणि लुसलुशीत असे हे पोळे. जर आपण शेपूची भाजी कोणी खात नसेल तर पोळ्यांमधनं शेपू खायला घालू शकता. खूपच पौष्टिक थंडीच्या दिवसांमध्ये ही भाजी असते. चार ते पाच तास आपण उडीद डाळ, मेथी दाणे आणि तांदूळ भिजत घातले होते. त्यानंतर त्यांना आपण स्वच्छ धुवून पाण्यातनं उपसून मिक्सर ग्राइंडरमधनं वाटून घेतले. आपण इडलीसाठी मिश्रण बनवतो अगदी तशाच कन्सिस्टन्सीचं हे मिश्रण असतं. खूप पातळ आणि खूप घट्ट करू नका. मी इथे दाखवले त्याप्रमाणेच वाटायचे. तांदळाचे आणि उडीद डाळीचे दोन्ही मिश्रण वाटलेली एकत्र करून व्यवस्थित एकजीव करून एका डब्यात मी काढून घेतले आणि ह्याला मी फर्मेंट करायला रात्रभर ठेवून देणार आहे. वाव, आपलं पीठ आहे ते व्यवस्थित आलंय. मी पीठ लावताना बिलकुल याच्यामध्ये मीठ वगैरे काहीच घातलं नाही. आपले हे शेपूचे पोळे आहेत, तर मग आपल्याला याच्यामध्ये शेपू घातला पाहिजे आणि त्यासाठी मी शेपू आणून साफ करून ठेवला आहे. शेपू इथे साफ केला आहे. याच्यामध्ये त्याचे जे एक काडी तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवली आहे, फक्त कोवळे देठ आणि पानं घ्यायची आहेत, बाकी काहीच घ्यायचं नाही आहे. हे जे असे बारीक देठ असतात तेच घ्यायचे. हे वरचं सगळं बाकी आपण टाकून देणार आहोत, कारण पोळ्यामध्ये त्याची गरज नाही आहे आणि ते जाड असतात त्यामुळे ते वाटले पण जात नाही. इथे मी शेपू पाण्यातनं धुवून निथळून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला तर मी हेच एक छोटासा खडा घातला आहे गुळाचा. आपल्या शेपूच्या पोळ्यांमध्ये आपण गूळ घालतो कारण शेपू उग्र असतो खाण्यासाठी. अर्धा वाटून घेतला आणि त्यात आता आपण हे उरलेलं खोबरं आणि गुळाचा खडा घालणार आहोत. गुळाचा खडा मी अख्खाच घातला आहे, तुम्ही त्याला थोडं चिरून बारीक केलं तरी चालेल. आपला छान वाटून झालेलं आहे. आता आपण आपल्या फर्मेंट केलेल्या पिठामध्ये हे सगळं मिक्स करूया. मिश्रण केले ते सगळं यात घालूया. मला लक्षात असेल तर आपण मीठ घातलेलं नाही आहे, सो मी मीठ आत्ता घालणार आहे.
कुठेही प्रवासामध्ये जात असाल तर तुमच्याबरोबर घेऊन जाऊ शकता. इतके चांगले राहतात ते, दहा बारा तासाला काहीच होत नाही. थंडीमध्ये तर जास्त दिवस जास्त तास चांगले राहतात. खोबऱ्याचं प्रमाण तुम्ही एक वाटी पण घेऊ शकता. मी इथे अर्धी वाटीच घेतलं. मिश्रण आहे ते रेडी आहे वापरायला. पण आता पोळे करायला घेऊया. त्यासाठी बिडाचा तवाच वापरते. इकडे आपण मी एक कांदा छोटा घेतला आहे आणि त्याचा वरचं टोक काढून टाकलं आहे स्टेमचं आणि चाकूला लावलं आहे, जेणेकरून तो आपण अशा प्रकारे आपण तव्याला तेल लावायचं. पहिल्यांदा करताना तेल व्यवस्थित लावून घ्या. जेव्हा कांद्याचं कांद्याच्याद्वारे आपण ह्याच्यावर तेल लावतो तेव्हा त्याचा जो अरोमा असतो तो खूप छान येतो, म्हणून तेल लावायला कांदा वापरा. आणि तोच कांदा आपण नंतर चटणीमध्ये घालून वाटून टाकायचा. आपली बॅटरची कन्सिस्टन्सी ही अशी पाहिजे, प्रमाणे घट्ट पण नको आणि खूप पातळ पण नको. आपण घावणे करतो तशी पण नको, पण जसं आंबोळ्या करतो तशीच पाहिजे. त्या एक प्रकारच्या आंबोळ्याच आहेत, फक्त ह्याच्यात चण्याची डाळ नाही आहे. आपण शेपूची भाजी घातली. आपला तवा इथे तापला आहे. बिडाचा तवा हा व्यवस्थित तापलाय. आता मी दोन पळ्या पीठ घालून आपण जसे घावण काढतो तसे छोटे छोटे घावण काढणार आहे. हे शक्यतो एका बाजूनेच भाजले जातात, पण तुम्हाला दोन बाजूने भाजायचे असतील तर भाजू शकता. त्यावर झाकण ठेवायचं आपण एक मिनटं. झाकण वरच्या बाजूने पूर्ण शिजलं की झाकण काढायचं. ही बाजूने आधी पहिल्यांदा आपल्या उलथण्याने त्याला काढून घ्यायचं आणि मग त्याला उचलायचं. प्रत्येक वेळी दुसरा पोळा घालताना आपण कांद्याला तेल लावून आपल्या बिड्यावरती पण तेल लावणं गरजेचं आहे, नाहीतर मग बरेच वेळा बिडं तयार नसेल तर पोळा खाली चिटकायला लागतो. पारंपरिक पद्धतीमध्ये पोळे आंबोळ्या हे एका बाजूनेच भाजल्या जातात, पण मी इथे दोन्ही बाजूने भाजते आहे, कारण आपला हा गॅसचा स्टोव आहे. चुलीवर करताना हे नेहमी एका बाजूनेच भाजलं जातं. तयार आहे. मी आता ह्याला एका बाजूनेच भाजते आणि काढते. पाहू शकता हे सगळे पोळे भाजून तयार आहे.
आपले कापसासारखे मऊसूत असे पोळे तयार झाले आहेत. वाव, मस्त. मी असे त्याचे बंद जरी केले तरी ते इतके सुंदर दिसत आहे. रंग पण खूप छान आलेला आहे यांना आणि खायला तर खूप हेल्दी आहे, कारण ही भाजी असते ती अशी मुलं नसतील खात तर या पद्धतीने नक्कीच खातील. बरोबर खाण्यासाठी मी लाल मिरच्यांची चटणी केलेली आहे. खोबरं, टोमॅटो, सुक्या मिरच्या, आलं, थोडासा कढीपत्ता, मोहरी फोडणीला आणि उडीद डाळ, चणा डाळ मी घेतलेली आहे. गरम बिड्यावरती एक चमचा तेलामध्ये डाळी धुवून तेलात परतवून घेतल्या लालसर होईपर्यंत आणि बाकी सगळे जिन्नस टोमॅटो, कांदा, हिर लाल मिरची आणि खोबरं टाकून, सुक्या मिरच्या टाकून मी त्यांना असंच परतवून घेणार आहे. सगळे पदार्थ थंड झाले की मिक्सर ग्राइंडरमध्ये आपण घेऊन त्यात खोबरं टाकायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे. वाटताना त्यात चवीनुसार मीठ, साखर घालून वाटून घ्यावी आणि वाटल्यानंतर त्याच्यावरती वरून एक चमचा तेलामध्ये हिंग, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी घालावी. आपली चटणी पोळ्यांबरोबर खाण्यासाठी तयार आहे. ले मस्त लुसलुशीत असे शेपूचे पोळे खायला तयार आहेत. एन्जॉय.